चला, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. चला, कोणी ऑनलाईन असतील तर पटकन जॉईन करा. आज आपण खूपच महिन्यानंतर लाईव्हला आलेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण परत लाईव्ह घ्यायला सुरुवात करूया. आता सगळ्यांची आता दिवाळी वगैरे सगळं झालेलं आहे, पण आता आहे फक्त आणि फक्त लग्न सराई. त्याच्यासाठी खूप छान छान कलेक्शन आहे आपल्याकडे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी नक्कीच खरेदी करा. पटापट जॉईन करा फक्त. ऑनलाईन कोणी मैत्रिणी असतील तर पटापट जॉईन करा. आज न सांगता लाईव्हला आलेली आहे आणि खूप दिवसानंतर लाईव्ह घेतलाय आपण. भरपूर कलेक्शन आलं आहे आपल्याकडे, मस्त मस्त कलेक्शन आहे. ज्यांना जे कलेक्शन पाहिजे आहे त्यांनी तर खरेदी करा, मस्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या मैत्रिणींना रिझनेबल प्राइसमध्ये आपल्याकडे साडी मिळणार आहे. जे कोणी जॉईन झालेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि पटापट बाकीच्या मैत्रिणींनी पण जॉईन करा. खूप खूप दिवसानंतर आलेलो आहे आपण लाईव्हला. पटकन जॉईन करायचे, पटापट कलेक्शन दाखवायचं आहे. सगळ्या मैत्रिणींनी पटकन जॉईन करा. नमस्कार नमस्कार सर्वांची. आता तर दिवाळी वगैरे सगळी झाली असेल सगळ्यांचं, आता पुन्हा परत रुटीनला आपल्याला सगळं चालू असेल. बांबू सिल्क नाही येत, बांबू सिल्कची नाही. बघेल मी, मला मिळाली ना तर नक्की आणेल. एक तर टिश्यू मध्ये आता सध्या तर टिश्यू चालू आहे जनरली. टिश्यू पैठणी वगैरे भरपूर चालू आहे आता. थोडंसं आहे ना बांबू सिल्क सारखंच येतं ते, बांबू सिल्क सारखंच आहे. पण मिळालं ना नक्की आपण ते कलेक्शन आणणार आहे, नक्की आणू आपण. कशा आहेत ताई तुम्ही? सगळ्या ताईंना म्हणजे मनापासून अगदी धन्यवाद. आणि म्हणजे अगदी विसरल्या नाहीयेत सगळ्या मैत्रिणी. आपल्या व्हॉट्सअपला सुद्धा भरपूर जणी ना जॉईन होत्या, त्याच्यामुळे तिकडे सुद्धा सगळ्या जणी आपल्याला म्हणजे स्टेटस वरती वगैरे साड्यांची टिश्यू साडी असता का?
आत्ता तरी सध्या नाही ताई, दिवाळीमध्ये आपलं सगळं सोल्ड झालेलं आहे. आणते मी. मला वाटतं फक्त याचीच होती, लोटस पैठणी होती, टिश्यूची लोटस पैठणी होती टिश्यू मध्ये. तो थोडासा आहे ना बांबू सिल्क सारखंच, म्हणजे लुक आहे ना बांबू सिल्क सारखंच आहे. तुम्हाला हवी असेल ना तर आपण परत, म्हणजे मी तर आणणारच आहे आता हे दिवाळीमध्ये ना आपण आणलेल्या होत्या, भरपूर साड्या आणल्या होत्या, भरपूर सेल पण केल्या, फक्त लाईव्ह घ्यायला जमला नाही. पण मी स्टेटसवरती, हो बघा, स्टेटसवरती टाकत होती, सगळ्या मैत्रिणी बघत होत्या, ज्यांना कोणाला ऑर्डर करायची होती त्यांनी ऑर्डर सुद्धा केलेल्या आहेत. आज आहे ना मुनिया पैठणी दाखवणार आहे. मुनिया पैठणी छान आहे, फर्स्ट कॉपी मधली आहे मुनिया पैठणी. आणि बघा तुम्हाला दाखवते, कलर्स होते याच्यामध्ये, कलर्स आता सोल्ड झालेले आहेत, जे आता माझ्याकडे अवेलेबल आहेत ते दाखवते फक्त. आता जास्त डिमांड आहे ना येलो कलरची आहे बघा, येलो कलरची आहे, मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट आहे बघा. फर्स्ट कॉपी मधली आहे आणि सुंदर आहे, नेसल्यावरती पण छान दिसते. तुम्हाला दाखवते, मस्त साडी आहे. पैठणीचा तुम्हाला ब्लाऊज पीस येतो आणि पीस सुद्धा अगदी सोबर येतो बघा. बघा हे जे आहे हा पदर आहे, हा जो आहे पदर आहे, जवळून दाखवते. आणि बिस्किट जरी आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिस्किट जरी आहे, मोठं 10 रुपयाला, छोटं 5 रुपयाला. बिस्किट जरी आहे, जवळून दाखवते आणि फिनिशिंग एकदम सुंदर आहे बघा. बॅक साइड पण दाखवते बघा तुम्हाला, बॅक साइड पण बघा. आणि हा जातो सुंदर असा पीस जातो, सुंदर असा पीस आहे, पैठणी टाईपच आहे बघा, जरी विविंगचा आहे आणि सगळी जरी विविंग आहे याच्यामध्ये, हा सगळी जरी विविंग आहे. हा पदर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे, साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी बघा. आणि फिनिशिंग बघा मैत्रिणींनो, क्वालिटी बघा, एकदम सॉफ्ट आहे. आणि पदर सुद्धा तुम्हाला अगदी कडक असा नाही, एकदम मऊसूत मध्ये जाणार आहे. फर्स्ट कॉपी मधली ही मुनिया पैठणी आहे आपण आणलेली आणि प्राइस सुद्धा तुम्हाला अगदी परवडेबल अशीच आहे. प्राइस सुद्धा सांगणार आहे. पहिले साडी व्यवस्थित बघा. आणि हा बुट्टीमध्ये अशी बुट्टी जाते ऑल ओव्हर साडीमध्ये. आणि बिस्किट जरी आहे, बिस्किट जरी आहे, गोल्डन नाहीये, एकदम अशी डोळ्यात किंवा अशी बटबटीत वगैरे नाहीये. हा मस्त असा येल्लो कलर आहे. आता लग्न सीझन चालू होणारच आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे आपल्याला या साड्या हव्याच आहेत. आणि येल्लो कलरचा छानच दिसतो एकदम मस्त असा.
हा येल्लो कलर एक आहे. प्राइस सांगते याची तुम्हाला जाणार आहे 1050 मध्ये फ्री शिपिंगला जाणार आहे. मुनिया पैठणी 1050 फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. त्याच्यामध्ये सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे.
काय?
आहे ना, त्याच्यावर लिहिलेलं आहे पण 25 आणि 35. काय होईल?
मला नंबर लागत होते.
कसले?
तुम्ही क्या बोला मग मी.
बसा ना मग या. हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर बघा. आणि फिल्टर वगैरे काही नाही आपण लावलेलं, त्यामुळे तुम्हाला जशी आहे साडी पैठणी तशीच दिसते बघा. हा बॉटल ग्रीन कलर आहे. पदर आणि पीस सेमच जाणार आहे तुम्हाला. पूर्ण साडी तुम्हाला सेमच आहे. हा आहे पदर आणि हा जाणार आहे पीस. हा आहे पीस. ठीक आहे. 1050 फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे तुम्हाला इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे आहे त्यांनी घ्या. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे बघा. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे. जरी सुद्धा दाखवते बघा जवळ. काय गं, किती रुपये घ्यायचे?
पैसे.
10च घ्यायचे का?
हा, मी पैसे नाही आणले.
हा चालेल ना, इथे ठेवले तरी चालेल. हा ठेवा काय.
मेहंदीच्याला पैसे नाही आणले मी तसं पाहिलं.
बरं बरं चालेल ना, या ना परत.
नंतर
चालेल.
इन्स्टावर आहे का?
युट्यूबला आहे. आपल्याकडे एवढे मोबाईल नाही ना, मग आता आपण सध्या युट्यूबलाच करतो.
मला वाटतं इन्स्टावरती.
मग युट्यूबवरच असतं फक्त. इन्स्टावरती शॉर्ट व्हिडिओ असतात.
हा, पण मग युट्यूबवरती इन्स्टावरती टाकता येतात ना शॉर्ट व्हिडिओ, म्हणून विचारलं मी.
हा टाकता येतात, टाकता येतात.
FB ला पण नाही का?
नाही, तिकडे इन्स्टाचं युट्यूबला जातं. इन्स्टाला जे टाकतो ना आपण ते युट्यूबला.
हा, मग तेच म्हटलं मी FB वरती पण FB वर लाईव्ह जातात का?
हो असतात, पण आता आपल्याकडे तेवढे मोबाईल नाही ना लावायला.
हा.
असं एका ह्याच्यावरती एकच लाईव्ह चालतो. आणि इकडे भरपूर छान सगळ्या मैत्रिणी जमलेल्या आहेत युट्यूबला सुद्धा.
हा.
हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे ताईंनो, मस्त आहे. ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी घ्या. वरमाईसाठी पण छान आहे. आणि आपण सुद्धा ही साडी लग्नामध्ये किंवा मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये आपण ही वेअर करू शकतो बघा. एकदम सुंदर बघा. आणि अशी जरीची बुट्टी जाते. सॉफ्ट साडी, एकदम सॉफ्ट आहे. अंगाला टोचणार वगैरे काहीच नाही. हा सुंदर बॉटल ग्रीन कलर आहे.
जे कलर आता आहेत ते तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये एक चिंतामणी कलर होता, त्याच्यात अजून राणी पिंक कलर होता आणि अजून एक होता सी ब्लू होता. तर ते तुम्हाला पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. ते आता सध्या तरी नाही आहे माझ्याकडे, म्हणजे सोल्ड झालेले आहे. हा सुंदर असा वांगी कलर आहे, जांभळा कलर म्हणू शकतो आपण. आणि डुएल शेड मध्ये बघा, डुएल शेड मध्ये आहे. पैठणी कलर म्हणा किंवा जांभळा कलर म्हणा, मस्त आहे. आणि काठ सुद्धा खूप छान आहे बघा. शाईन तुम्हाला जेवढी दिसते ना त्याच्यापेक्षाही शाईन भरपूर आहे. कपड्याला सुद्धा शाईन आहे आणि काठांना सुद्धा आहे. जरी सुद्धा खूप छान दिलेली आहे बघा, जरी सुद्धा छान आहे. आवडली असेल तर नक्की खरेदी करा मैत्रिणींनो, मस्त आहे. 1050 रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला ही. आणि त्याच्यातला हा सुंदर असा एक रेड कलर आहे बघा, हा सुद्धा खूप छान आहे. आणि सगळे फ्रेश कलर आहे, काळपट वगैरे काहीच नाही, फ्रेश कलर आहेत, एकदम फ्रेश कलर आहे. खूप छान आहे. जवळून दाखवते, कपडा क्वालिटी पण बघून घ्या, एकदम स्मूथ आहे, स्मूथ कपडा, एकदम स्मूथ कपडा आहे. कपडा क्वालिटी पण छानच आहे, जरी सुद्धा छान आहे आणि वॉशेबल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही वॉश करू शकता ही साडी. ज्यांना जो कलर आवडत असेल किंवा जो कलरची रिक्वायरमेंट असेल तुम्ही व्हॉट्सअपला ताईंना विचारू शकता. मस्त आहे बघा. हा पदर आहे, हा पदर आहे, खूप सुंदर आहे बघा ही साडी. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्कीच नक्कीच घ्या. आणि मुनिया पैठणीची तर आता खूपच ट्रेंड चालू आहे आणि उंचीला वगैरे पण भरपूर मोठी आहे हा. लांबीला उंचीला तर तुम्हाला ह्या घडीवरून सुद्धा कळलं असेल की साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे. हा रेड कलर आहे, याचा सोल्ड झालेले कलर एक रामा कलर होता, एक सी ब्ल्यू होता आणि एक राणी कलर आहे. राणी कलर सुद्धा फ्रेश कलर होता. तो येणार आहे एक 8-10 दिवसामध्ये, तो सुद्धा आपल्याकडे येऊन जाईल. मिनिमम 8 दिवस तरी लागतील आताच, कारण सगळं मार्केट चालू झालेलं आहे त्याच्यामुळे. कारण आता दिवाळीमध्ये ते 15 दिवस बंदच असतं, त्याच्यामुळे 8 दिवस तरी मिनिमम मध्ये रिस्टॉकला होईल. आणि लग्न सराईमध्ये ते ही साडी नेसायला खूप छान आहे, मस्त आहे एकदम मुनिया पैठणी. आणि आता सध्या तर खूपच ट्रेंड चालू आहे, खूप म्हणजे खूपच ट्रेंड आहे या साडीचा.
आणि जरी सुद्धा खूप छान दिलेली आहे. सगळ्यात महत्वाचं जरीची क्वालिटी आणि फर्स्ट कॉपी आहे, फर्स्ट कॉपी आहे, सेकंड पण नाही आणि थर्ड पण नाही. आपण फर्स्ट कॉपीच आणून सेल करतो. एवढे कलर्स आहेत. ज्यांना जो कलर्स आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि व्हॉट्सअपला पाठवा. 1050 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला जर काय म्हणतात त्याला इरकल पाहिजे असेल तर कमेंट्स करा. इरकल पाहिजे असेल तर कमेंट्स करा. इरकल सुद्धा आलेली आहे आपल्याकडे. इरकल पाहिजे असेल तर कमेंट्स करून सांगा, कमेंट्स करा. इरकल साडी बघायची का? इरकल सुद्धा खूप छान आलेली आहे. सेमी इरकल मध्ये आणलेली आहे आपण, सेमी इरकल मध्ये आहे. हे बघा ताई, एवढे कलर्स आहेत. तुम्हाला जे कलर्स आवडत असतील त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. आणि जे बाकीचे कलर पण पाहिजे असतील तरी ते सुद्धा तुम्हाला मिळतील. ठीक आहे. अजून एक काठपदर दाखवते. आता काठपदर जास्त ट्रेंडिंग आहे त्याच्यामुळे काठपदर दाखवते बघा. अजून एक आहे बघा, तुम्हाला ही साडी आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा. काठपदर पण दाखवते, पण ही एक नवीन आलेली बघा आपल्याकडे एक साडी. हे बघा, असं लुक आहे या साडीचं. या साडीचं लुक तुम्हाला असं जाणार आहे बघा. साडी खूप खूप छान आहे आणि ट्रेंडिंग पीस आहे. ट्रेंडिंग म्हणजे खूपही असं मार्केटमध्ये अजून गजगज आलेलं नाहीये, म्हणजे सगळ्यांकडेच हा पॅटर्न नाही. तर तुम्ही बघू शकता. ज्यांना कोणाला ही साडी आवडत असेल त्यांनी खरेदी करा. मी पूर्ण तुम्हाला व्यवस्थित दाखवते, व्यवस्थित सांगते. आवडली तर नक्कीच खरेदी करा. बघा, हा चॉकलेटी कलर आहे, हा चॉकलेटी कलर आहे बघा. हे जरीचं काम केलेलं आहे, जरीचे काठ आहे. इथे ही सेल्फ तुम्हाला प्रिंट दिलेली आहे, कपड्यावरच प्रिंट आहे बघा.
नंतर इथे होते.
हो हो. आणि बघा, हे बघा, हे छोटे छोटे असे त्याच्यावरती हत्ती दिलेले आहेत. आणि बघा जवळून दाखवते. आणि कपड्यावर सुद्धा सेल्फ तुम्हाला अशी विविंगचं काम केलेलं दिसेल. दिसतंय का मैत्रिणींनो? नाही बघा. आता मी दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते, जेवढा मला दाखवण्याचा प्रयत्न करते बघा, दाखवते, जवळून दाखवते बघा. हे बघा, असं तुम्हाला विविंग आहे, पूर्ण कपड्यावरती सुद्धा विविंग आहे. सुंदर असे हत्ती दिलेले आहेत त्याच्यावरती. आणि पूर्ण साडी दाखवते, पूर्ण साडी बघा, व्यवस्थित बघा, आवडली तर मग खरेदी करा. पूर्ण साडी तुम्हाला दाखवते बघा.
आणि मधला बेस आहे ना तुम्हाला बिस्किट कलर, म्हणजे हाच राहील, बिस्किट कलर मध्येच राहील. हे बघा, हा काठ बघा, हा काठ दाखवते. आणि बॅक साइड पण बघा, हे काठ आहेत, जरीचे काठ आहेत. आणि हे जे आहे ही सेल्फ डिझाईन आहे, त्याच्यावरती प्रिंट वगैरे म्हणजे वरतून छापलेलं वगैरे काही नाहीये, त्याच्यातच आहे, म्हणजे वॉशेबल आहे. मागून पुढून तुम्हाला साडी दाखवते, कारण की तुम्हाला वाटलं नाही पाहिजे की ते काही असं छापलेलं वगैरे आहे का, नाही. तर विविंग आहे, पूर्ण साडीवरती विविंग आहे, पूर्ण साडीवरती विणलेलं आहे.
कोणती वा ऊपर की? हाँ, नहीं है.
हा सुंदर असा पल्लू आहे बघा मैत्रिणी.
महंगी है, कितना ले लेंगे?
वरती तुम्हाला असा छोटा काठ येतो, खाली तुम्हाला ब्रॉड काठ येतो.
महंगी है, कितने को ले लेंगे?
अच्छा है.
आणि सेल्फ तुम्हाला ह्याच्यामध्ये सेल्फ सुद्धा विविंग आहे बघा, सेल्फ विविंग आहे, मस्त अशी विविंग दिली बघा.
ये मुनिया पैसे ये अरे नहीं, ये वाले काफी
आणि मस्त आहे बघा. आणि सुंदर असे तुम्हाला त्याच्यावरती हत्तीची बुट्टी दिलेली आहे, ही सुद्धा तुम्हाला विविंग मध्येच आहे.
नाही,
ये मध्ये ना कडक लुक एरिया
बॅक साईडने पण दाखवतो, विविंग
त्याच्यात
विविंग मध्ये आहे.
पिवळा कलर आहे का याच्यात?
एकच आहे त्याच्यामध्ये ना, हा आहे गोल्डन,
तो गोल्डन
हे कोणत्या आहे हो या साड्या?
त्या तुम्ही घेतलेल्या त्याच आहेत ना.
ती खालची बॉटल ग्रीन तीच आहे.
हा पल्लू आहे, हा मस्त असा पल्लू आहे. बॅक साईडने पण बघा, हा सुद्धा मस्त असं युनिक पॅटर्न आहे. ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी घ्या मैत्रिणींनो. 770 रुपयाला ही साडी मिळणार आहे तुम्हाला, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र.
ले मैं अभी धर.
साडी पूर्ण बघून घ्या, शेवटपर्यंत तुम्हाला बुट्टी आहे. आणि याच्यावर सुद्धा ब्लाऊज पीस तुम्हाला असं दिलेलं आहे. काय बघायचं होतं?
पिवळी साडी लागत होती.
पिवळी साडी लागत होती तिला.
तिला हलकी पाहिजे ना पण
हा, ते नाही भेटत का ते प्लेन जॉर्जेटच्या वगैरे असं काही?
एकदम. मग हीच आहे
ती कितीला?
450ला. ती पण आहे, म्हणजे ती 750-800 रुपयाची साडी होती, त्यात एकच कलर आहे, एक आणि तो एक पिंक कलर असेल त्याच्यात.
हे
हा 450लाच देणार आहे. ती सेल केली मी मिनिमम 750 रुपयाला.
हे ही एक लाईट कलर भी.
ब्लाऊज पीस सुद्धा मस्त आहे.
हाँ, बरे कौन है?
थोडीशी
हाँ, फिर तो पर एकदम लाइट है.
आवडत असेल तर घ्या मैत्रिणींनो, मस्त आहे, युनिक पॅटर्न आहे, सुंदर दिसतो अंगावरती घेतल्यावर सुद्धा.
तो अच्छी ना तो
आणि सगळ्यात महत्वाचं वेगळं पॅटर्न आहे,
काय गाव काय आता?
अगदी मस्त पॅटर्न बघ. साडी जवळून बघा, अगदी जवळून दाखवते. त्याच्यावर विविंग सुद्धा आहे, सेल्फ विविंग मध्ये आहे. मस्त अशी दोन बुट्टीमध्ये जाते. काय म्हणतात ताई?
मला रबर दे ना.
रबर कसं पाहिजे? रबर कशी पाहिजे?
बाईक बाईक.
रबर कशी हे ही तीच साडी आहे ना ही? हे बघ ही.
हे बघा मैत्रिणींनो, मस्त अशी दिसते बघा साडी.
हे ही कितीची आहे?
ते 800 रुपये.
हॅलो, हाँ बोल. हाँ, देख रही. हाँ, देख रही हो, आप बता रही हो.
2 मिनिटात देते तुम्हाला.
हो.
मला एवढी फक्त एक साडी दाखवू द्या.
हाँ, फोन करेगी.
तुम्ही ब्लॉग करता का?
वहाँ जालना को रहना, या छोरी उधर रहना, आई मीराबाई का गाँव पे.
व्हिडिओ
वहाँ देख कुछ नहीं मना, वो सब मांगूंगी ना.
साडी एकदम मस्त बसते अंगाला, चापून चुपून बसते, अगदी अगदी चापून चुपून बसते मैत्रिणी.
एड्रेस भी तो
आणि खरं सांगते, ज्यांना कोणाला युनिक पॅटर्न आवडत असेल ना तर त्यांनी नक्कीच खरेदी करा हे पॅटर्न.
फोटो बोलून दिख रही सब बता दी तेरे. हाँ, कॉन्टैक्ट हो गई.
साडीचा लुक असं जाईल तुम्हाला, तर तुम्ही समजून घ्या.
वह नहीं बताई उन्होंने को, खाली उन्हें छोरी ने फोटो भेजी कि बोल भाई ये फोटो ये बोला, फिर बात करा बोला.
आता मी नेमका ड्रेस घातलेला आहे, तर साडीचा लुक तुम्हाला असं जाणार आहे. ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी घ्या, मस्त साडी आहे.
फिर मुँह से डिटेल काढू.
याच्यामध्ये कलर्स आहेत,
बस मन बोल तुमको पसंद आए नहीं आए ते सब काही बोला तो मन पूरा कुछ नहीं होता. मस्त है छोरी.
सगळ्या करता.
वो करू तो बात पूछू को.
त्याच्यामध्ये हा डाळिंबी कलर आहे बघा ताईंना, मस्त असा फ्रेश डाळिंबी कलर आहे.
वाईट मन बोली उनको मैंने उन्होंने बोली उनको यार का बोना
आणि तिसरा आहे बॉटल ग्रीन कलर,
सेट लगा का बोली हो जाना
हा बॉटल ग्रीन कलर आहे. मस्त अशी साडी बघा, सुंदर साडी एकदम.
बेचारा को घर बस जाने. हम्म.
ओ ओ ओ, मला कुठे हलवता तुम्ही?
हाँ ना. हम्म.
बाप रे, काय खरं नाही बाबा, एवढं मोठं दुकान आहे तरी माझं सरकून दिलं डायरेक्ट.
हाँ, फिर मस्त छोरी.
एकदम मस्त आहे ताईंनो, हा पॅटर्न आहे ना मिस करू नका.
हाँ, वो करूँ बात, मैंने फोटो भेजी उनको.
770 रुपयाला मिळणार आहे. Free shipping in Maharashtra.
और वह उधर बात फोटो भेज कर बात करेगी वहाँ, फिर बताएगी मुझको.
महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला याचे पैसे लागणार आहे.
बघा, जवळून दाखवते बघा, इतकी भारी साडी ना. पश्मिना नाव आहे हिचं, पश्मिना.
मग दाखा रही मैंने बोली छोरी की माँ भटकती रहे ना ना.
आवडत असेल तर घ्या. 770 रुपयाला आहे आणि मुनिया पैठणी आहे ती 1050 रुपयाला आहे.
हम्म. हम्म.
जी आवडत असेल ते घ्या. आणि उद्या आपण 7 वाजता परत लाईव्ह घेऊया. आणि आता सध्या आहे ना साडीचा कस्टमर आहे, ताई पण आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण आता हा लाईव्ह इथंच थांबू.
हाँ ना, मला मम्मी जे क्लास बोली की सोमवार को जाओ आणि बेल चढाव वरान छोरा.
कलेक्शन दाखवायचं आहे, मस्त असं कलेक्शन आहे. हे पण एक कलेक्शन मला दाखवायचं होतं तुम्हाला, पण उद्याच्या लाईव्हला आपण हे कलेक्शन घेऊया.
हम्म.
ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच.
छोरी मस्तच आहे ना, छोरी नादाला हेच नाही.
ह्या दोन पॅटर्न मध्ये ज्यांना कोणाला जे आवडत असेल त्यांनी नक्कीच खरेदी करा.
हे
आणि आवडत असेल तर सगळा आपला हा लाईव्ह जो आहे रेकॉर्डेड आहे, बघा.
कोई पसंद आ बोले तो छोरी है ना. वह बोल रही है कि बोल भाई सब मारवाड़ी मत बोल रही मैं बोला वो की माँ भी मारवाड़ी मत बोला मन छोरा खाई बोला को और की माँ को पसंद नहीं आ रही वो छोरा.
त्याच्यात जी साडी आवडत असेल व्यवस्थित बघा, घाई गडबड करू नका. आवडल्यास तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून आपल्या स्क्रीनशॉटवरती साडी बुक करू शकता मैत्रिणींनो.
तो मैंने बोली मारी ननद को छोरो देख मैंने उनसे बात कर मैंने बोली, तुमको एक बार देख मैंने बोली इतना हाथ बोले मैंने बोली
तर चला, उद्या आपण 7 वाजता नक्कीच येऊ. आज आपण थोडं लवकर आलतो आणि न सांगता पण आलो होतो आणि खूप दिवसांनी आलो होतो.
बोले
तर उद्या नक्कीच आपल्या मैत्रिणी अजून जॉईन होतील. आणि ज्या आत्ता जॉईन झाल्या त्यांनी सांगा आपल्या मैत्रिणींना सुद्धा किंवा हा व्हिडिओ शेअर करा.
हाँ, फिर कल मांडी बिंडी जम गए तो दे देना को कहीं भी ठीक है ना.
तर चला, आज पुरतं एवढंच.
वो सोरी को वो संगीता को नहीं जम गए तो.
भेटूया परत उद्या 7 वाजता.